मोटरसायकल आणि एसटी अपघातात तरुणीचा मृत्यू, एक जखमी. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर रविवार दिनांक 28 जानेवारी रोजी महाड तालुक्यातील दासगाव हद्दीतील निसर्ग हॉटेलसमोर सकाळी 10:30 वाजण्याच्या सुमारास मोटरसायकल आणि एसटी बसमध्ये समोरासमोर धडक होऊन यात मोटरसायकलवरील तरुणीचा मृत्यू तर एक जण जखमी झाला. नितेश शंकर हिळम आणि त्याची बहीण छाया शंकर हिळम, दोघे राहणार टोळ, हे मोटरसायकल क्रमांक MH 06 AX 3214 वरून महाड ते टोळ असा प्रवास करत असताना दासगाव गाव हद्दीत आल्यानंतर त्यांची गोरेगाव महाड एसटी बस क्रमांक MH 07 C 7454 हिला जोराची धडक बसली. अपघातानंतर मोटरसायकलवरील दोन्ही जखमींना ग्रामस्थांनी महाड ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी नेले असता उपचारादरम्यान छाया हिचा मृत्यू झाला, तर जखमी नितेश याला पुढील उपचारासाठी माणगाव सरकारी रुग्णालयात हलवण्यात आलं आहे. मोटरसायकलस्वारास वाचवण्याच्या प्रयत्नात एसटी चालकाने बस रस्त्याच्या मध्यभागी असलेल्या दुभाजकावर चढवली. यामध्ये बसला मिळालेल्या जोराच्या दणक्याने बसचा दरवाजा नादुरुस्त झाल्याने सर्व प्रवासी काही काळ अडकून पडले होते. नंतर संकटकालीन दरवाजाच्या साहाय्याने सर्व प्रवाशांना बाहेर काढण्यात आले. यातील वयोवृद्ध महिलांना बाहेर काढण्यात मात्र ग्रामस्थांना खूप कसरत करावी लागली. अपघातानंतर महामार्गावर काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. महामार्ग वाहतूक पोलीस आणि महाड शहर पोलिसांनी घटनास्थळी दाखल होत ही वाहतूक सुरळीत केली. या अपघाताची नोंद महाड शहर पोलीस ठाण्यात करण्यात आली असून अधिक तपास सुरू आहे. Bureau report, Tej Marathi news.